काल एका घटनेने सगळीकडे खळबळ माजली. ती म्हणजे नुकतीच खासदार झालेल्या कंगना रणौतला एअरपोर्टवर एका सी आय एस एफ महिला जवानाने कानशिलात लगावली. या घटनेची सर्वत्र खूप चर्चा झाली. कंगनाने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत या घटनेचा सविस्तर खुलासा केला. आता याविषयी मोठी बातमी समोर येतेय. ज्या सी आय एस एफ महिला जवानाने कंगनाला मारलं तिच्यावर मोठी कारवाई झाली असून तिला सस्पेंड करण्यात आले आहे. शंभर रुपये घेऊन लोक शेतकरी आंदोलनात सहभागी झालेत असं विधान कंगनाने केलं होतं. सी आय एस एफ महिला जवानाची आई शेतकरी आंदोलनात सहभागी झाली होती. कंगनाच्या विधानाने संतप्त झालेल्या महिला जवानाने तिच्या कानशिलात लगावली. गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता ही घटना घडली. कंगना त्यावेळी चंदीगड एअरपोर्टवरून दिल्लीसाठी रवाना होत होती. याच दरम्यान ही घटना घडली. कंगनाने याविषयी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी महिला जवान कुलविंदर कौरवर मोठी कारवाई करत तिला सस्पेंड केलंय. भाजपच्या नवनिर्वाचित खासदार व अभिनेत्री कंगना रणौतला चंदीगड विमानतळावर सी आय एस एफच्या महिला जवानाने गुरुवारी कानशिलात लगावली. दोन हजार एकवीस साली झालेल्या शेतकरी आंदोलनात सहभागी होण्यासाठी महिलांना शंभर ते दोनशे रुपये मिळाले होते असे विधान कंगनाने केले होते. त्यावर संतप्त झालेल्या महिला जवानाने आंदोलनात माझी आई देखील सहभागी झाली होती असे म्हणत कंगनाच्या कानशिलात लगावली. सदर महिला ही शेतकऱ्यांच्या आंदोलनाची समर्थक आहे, त्यामुळे तिने कंगना विरोधात असे कृत्य केल्याचे ती म्हणाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.